समजा तुमच्या समोर काही भगिनी गप्पा मारत असतील, तुम्ही काय करा, तुमच्या खर्चाने एक वही पेन त्यांना बक्षीस द्या. अहो हे गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही Shri Swami Samarth जप करा की तुमची सारी कामं जपानं यशस्वी होतील, तुम्हाला कुठे जायचं काम नाही. आमच्या काही भगिनींनी ठरवलंय की ज्या काही भगिनी गप्पा मारत बसतील त्यांच्या समोर वही पेन नेऊन ठेवायचे मुकाट्याला. बघा तुम्हाला काय लिहिल्यावर अनुभूती येते. त्या बिचाऱ्या निमूटपणे Shri Swami Samarth जप लिहितात, अक्षर बोलत नाही. मौनम सर्वार्थ साधनम. या मौनामध्ये कितीतरी फायदे आहेत, कितीतरी आहेत. आणि हे सारे फायदे करून घ्यायचे असतील तर आपण 12 लक्ष जप आपण दत्त जयंतीपर्यंत तो यथाशक्ती पूर्ण करावा. 12 म्हणजे 12च लिहा असं नाही, जरा 13, 14, 15 एखाद 2 लाख जास्त लिहिले तर जास्त माप आपणाला निश्चितपणे सेवेचं मिळेल.